शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसची संच मान्यता ही मार्च दोन हजार पंचवीस व एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान माननीय शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती ही शासनास सादर करावयाची आहे. त्या अनुषंगाने आज आपण एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अतिरिक्त शिक्षकांच्या संदर्भात शिक्षण संचालनालयाचं सत्तावीस मे दोन हजार पंचवीसचं एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर बृहन्मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती सादर करण्याबाबत आणि या अनुषंगाने चार महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती ही विशद केली आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसची संच मान्यता शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस मधील सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येनुसार माहे मार्च दोन हजार पंचवीस व एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दरम्यान माननीय शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आले आहे. सदर सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती शासनास सादर करावयाची आहे. त्या अनुषंगाने एकूण अतिरिक्त ठरलेल्या माध्यमनिहाय शिक्षकांची संख्या आणि माध्यमिक विभागातील जिल्हानिहाय आणि विषयनिहाय अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत संचालनालयास सादर करावी असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती ही शासनास सादर करावयाची आहे. त्या अनुषंगाने माध्यमनिहाय किती शिक्षक अतिरिक्त झालेले आहे, त्यासोबतच माध्यमिक विभागातील जिल्हानिहाय आणि विषयनिहाय सुद्धा किती शिक्षक अतिरिक्त ठरलेले आहे या संदर्भातली महत्त्वाची अशी माहिती ही शासनास दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करावयाची आहे. त्या अनुषंगाने हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.